आपण या खडेगोळी विभागामध्ये आत्ताच नाल्याच्या बांधकामाचं संरक्षण भिंतीचं आपण बा उद्घाटन केलेलं आहे. याच्या अगोदर याच ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणात भरत होतं. या ठिकाणी आपण कलवडचं काम केलं होतं. आज या कामासाठी माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली पंचवीस लाखाचा निधी उपलब्ध झालेला आहे. मला वाटतं की या विभागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून मधुर म्हात्रे व त्याचं कुटुंब सातत्याने या ठिकाणी काम करते. कोणत्याही प्रकारचं पद नसताना आज हा तरुण युवक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रस्त्याचं काम असेल, नाल्याचं काम असेल, लाईटीचं काम असेल, कुठे एखाद्या विद्यार्थ्याला शाळेची अडचण असेल, कॉलेजची अडचण असेल किंवा एखादा रुग्ण त्याला रुग्णसेवाची गरज असेल, अनेक ठिकाणी हा कोणतंही पद नसताना आज काम करतो आहे. मला वाटतं की मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगेल की येणाऱ्या काळामध्ये अशा व्यक्तीचे हात जर आपण जर अशा व्यक्तीच्या हातामध्ये ताकद दिली, याचे हात मजबूत केले तर या ठिकाणी ज्या पद्धतीने इथले ज्या पद्धतीने इथला विकास विस्कळीत पडलेला आहे तो विकास या ठिकाणी त्याच्या हातून घडेल, याच्यामध्ये काडी मात्र शंका नाही. त्यामुळे मी येणाऱ्या काळामध्ये मधुर म्हात्रेला शुभेच्छा देतो आणि इथे चांगलं लोकप्रतिनिधी मधुरसारख्या व्यक्तीला निवडून द्यावा असं मी इथल्या जनतेला आवाहन करतो.